छत्रपती संभाजीनगरमध्ये एचपी गॅस टँकरचा अपघात झालाय. शहरातील सिडको उड्डाणपुलाजवळ एचपी कंपनीच्या गॅस टँकरला पहाटेच्या सुमारास अपघात झाला असून मोठ्या प्रमाणावर गॅसची गळती सुरू झाली. घटनेची पोलिसांना माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी संपूर्ण परिसर बंद केला. तर हा गॅस पाच किलोमीटर परिघात पसरण्याची शक्यता असल्यानं लाईट, मोबाईल टॉवर आणि रस्ते बंद करण्यात आले आणि या ठिकाणी साठ ते सत्तर टँकर पाण्याचा मारा करण्यात आला. घटनास्थळी वरिष्ठ अधिकारी देखील दाखल झाले. चिकलठाणा एमआयडीसी परिसरात हिंदुस्थान पेट्रोलियम कंपनीचा डेपो असून या ठिकाणी टँकरनं गॅसचा पुरवठा केला जातो. पहाटेच्या सुमारास साडेसतरा हजार लिटर गॅस असलेला टँकर या डेपोकडे जात होता. सिडको उड्डाणपूल सुरू होत असताना चालकाचा ताबा सुटल्याने टँकर उड्डाणपुलाच्या भिंतीवर चढला. त्यात टँकरच्या केबिनचा चक्काचूर झालाय. तर रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी ही माहिती तात्काळ अग्निशमन विभागाला दिली. अग्निशमन विभागाचे अधिकारी आणि पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी चारही बाजूने रस्ता बंद केला. तर टँकरमधून मोठ्या प्रमाणात गॅस गळती होत असल्याने परिसरातील लाईट देखील बंद करण्यात आली. त्यानंतर व्यावसायिकांना तसेच निवासी नागरिकांना घरात गॅस वापरू नये अशा सूचना करण्यात आल्या. अनुचित प्रकार घडू नये म्हणून या टँकरवर पाण्याचा मारा केला गेला. घटनास्थळी पोलीस, जिल्हा प्रशासन, अग्निशमन विभाग, महापालिका, आगीच्या प्रसंगी मदत करणारी यंत्रणा दाखल झाली. तर अपघातानंतर टँकरच्या तीन पैकी एक वॉल फुटला आणि त्यातून गॅस गळती सुरू झाली. एक वॉल फुटल्यानं त्यातून गॅस गळती होत असताना प्रेशर असल्यामुळे कानठळ्या बसणारा आवाज सुरू झाला. टँकर रिकामा करण्याकरिता प्रशासनाचे प्रयत्न सुरू झाले. तर या घटनेमुळे परिसरातील शाळा, कॉलेज देखील बंद करण्यात आले.
प्रयत्न सुरू आहे.
हे रामगिरी हॉटेल सिडको येथे सकाळी सकाळी साधारणतः पाच साडेपाच वाजता एक एल पी जी गॅसचा हिंदुस्थान पेट्रोलियमचा टँकर इथल्या डिवायडरवर चढल्यामुळे इथलं जो वॉल होता त्याचा तो खालून डॅमेज झालेला आहे आणि साधारणतः जो एल पी जी गॅस आहे त्या टँकरमध्ये त्याला अजूनही त्याला कंप्लीट लीक व्हायला एक पाच साडेपाच तास लागणार आहेत. आणि फायर सेफ्टीचे आमचे अधिकारी सगळे इथे उपस्थित आहेत आणि फायर सेफ्टीचे जवान आपण बघत असाल मागे तिथे त्यांचं त्याला कंट्रोल करण्याचे काम चालू आहे, पण तरी पण अजून पण पाच साडेपाच तास लागणार आहेत. तर या जवळपास पाचशे मीटर एरिया रामगिरी हॉटेलमधल्या सर्व लोकांनी कृपया कोणी आपले गॅस सिलेंडर किंवा इतर इलेक्ट्रिकल इक्विपमेंट ज्यांनी स्पार्क होऊ शकतो असे चालू ठेवू नये, कृपया सर्वांना नम्र विनंती. आणि इलेक्ट्रिसिटीची लाईन आम्ही ता तात्पुरती तेवढा काळ आम्ही बंद केलेली आहे. रेस्क्यू टीम मागवण्यात आलेली आहे, जे की तात्काळ आता गॅस सिलेंडरमधला गॅस आपण त्या टँकरमधून दुसऱ्या टँकरमध्ये शिफ्ट करू करू शकतो असे प्रयत्न आमचे चालू आहेत. तोपर्यंत कृपया कोणीही पाचशे मीटर एरियामध्ये रामगिरी हॉटेलचा कृपया कुणीही इलेक्ट्रिक आणि गॅस सिलेंडर वगैरे चालू करू नये, ही नम्र विनंती. धन्यवाद.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Chhatrapati Sambhajinagar.